डब्याला काय करू असा रोजचा प्रश्न असतो, तर या पद्धतीने मस्त टमाट्याचं पिठलं आणि भरपूर भाज्यायुक्त असलेलं मस्त बीटरूटचे बॉल्स एकदा नक्की करून पहा. दोन्ही खायला खमंग आहे. या पद्धतीने एकदा करताल तर लहाने आणि मोठे दोघेही आनंदित होतील. तर या ठिकाणी इथे मी चॉपरमधून कट केलेल्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर भाज्यांमध्ये इथे कपभर इतकं कोबी, अर्धा कप इतकं गाजर, अर्धा कप कांदा आणि साधारण दोन मध्यम आकाराची शिमला मिरची कट करून यामध्ये टाकून घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे बीटरूट छान असं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता बीटरूट खायला मुले मोठे नको म्हणतात, तर या पद्धतीने बॉल्स एकदा करा, नक्की सगळ्यांना आवडेल. चमचाभर इथे मी जिरा टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल मिरची पावडर आणि सोबतच एक चमचा इतकं इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ, दीड वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. असेल तर कॉर्नफ्लॉवर नक्की टाका, मस्त चव येतो. तर या ठिकाणी आता हे या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. लगेचच पाण्याचा वापर करायचा नाही, भाज्यांमध्ये स्वतःचं पाणी असतो, त्यामुळे पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला लागेल तरच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं. थोडंसं मला पाण्याची गरज भासत आहे, त्यामुळे इथे मी साधारण एक पाच ते सहा चमचे पाणी टाकून घेत आहे. अगदी जास्त टाकायचं नाही. तर सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकसारखं हे उंडा तयार करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण मंचुरियनचे बॉल्स करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे बीटरूटचे बॉल्स करून घ्यायचे किंवा मिक्स व्हेजिटेबलचे बॉल्ससुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकसारखे हे बॉल्स तयार करून घ्यायचं. छान असं ताटामध्ये एकसारखे बॉल्स तयार केलं की लगेचच तळायचं. ही तयारी तुम्ही रात्रीला सुद्धा करून ठेवू शकता आणि डब्याला द्यायचं असेल तर सकाळी उठलं की तळून द्यायचं, मस्त चव लागते, नक्की करून पहा. नेहमीच सारखं सारखं बाहेरचं खाण्यापेक्षा घरी बनवलेलं सगळ्यात उत्तम आहे. तर या ठिकाणी सगळे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे बॉल्स सगळे तळून घ्यायचे आहेत. तर हे तळते वेळेस मोठ्या गॅसवर तळायचं नाही, कमी गॅसवर तळायचं. नाहीतर तुम्ही मोठ्या गॅसवर तळता तर वरच्या साईडला तळल्यासारखं दिसतो, पण मधून कच्चेच राहतात. छान क्रिस्पी होण्यासाठी ह्याला थोडंसं टाईम देऊन आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण तयारी सकाळी करणं शक्य नसते डब्यासाठी, म्हणून आदल्या दिवशी पूर्ण तयारी करून ठेवल्यास हे तुम्ही दुसरी भाजी वगैरे करत तळू शकता. सगळं व्यवस्थित तिंबून ठेव ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं की दुसऱ्या दिवशी फक्त बॉल्स करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, तर काम सोयीस्कर होतो. तर साधी सोपी रेसिपी आहे, एकदा ट्राय केलं तर तुम्हालाही सोपं वाटेल. तर या पद्धतीने छान एक तीन ते चार मिनिटांसाठी मध्यम गॅसवर तळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा रंग आलेला आहे. तर बीटरूट न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील हे बॉल्स, नक्की ट्राय करून पहा. याच पद्धतीने शिल्लक राहिलेले बॉल्ससुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकाच वेळेस सगळं तळायची गरज नाही, फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर तर हवं तेव्हा तुम्ही फ्रीजच्या बाहेर काढून हे बॉल्स तळून खाऊ शकता. तर इथे सगळे बॉल्स हे तळून झालेले आहेत. तुम्ही रंग पाहू शकता, मस्त रंग आलेला आहे. चवीला देखील तेवढंच भन्नाट असं तयार झालेले आहेत. तर आवाज पहा, मस्त असं याचा कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. चटपटीत बनवण्यासाठी अर्धा चमचा काळं मीठ यावर टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी साधारण पाव चमचा इतकं धने पावडर, पाव चमचा काळी मिरे पूड टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक चिमूटभर इतकं इथे मी लाल मिरची पावडर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर लहान मुलांसाठी करत असाल तर वरतून लाल मिरची पावडर टाकू नका. तर डब्यासाठी नेण्यासाठी मस्त चटपटीत पदार्थ तयार झालेला आहे. आता इथे आपला टाइम गेलेला आहे, त्यामुळे भाजी अगदी साधी करायची. तर इथे मी कढईमध्ये साधारण पाच चमचे तेल टाकून घेतलेले आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चार मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेले लालसर असलेले चौकोनी काप करून घेतलेले आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी लसण ठेचून यामध्ये टाकून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद यामध्ये टाकलेला आहे, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर पिठलं आवडत नसेल तर हे सगळे पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करायचं, थोडंसं साखर टाकायचं, मस्त टमाट्याची चटपटीत चटणी तयार होते. ते सुद्धा रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, जाऊन तुम्ही चॅनलवर पाहू शकता. तर इथे आपलं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला टोमॅटो थोडंसं नरम झालं की यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर ग्लासभर इतकं पाणी यामध्ये टाकून घेत आहे. पाण्याला उकळी आलं की साधारण वाटीभर इतकं इथे मी बेसन पीठ थोडंसं रवाळ दळलेलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करते वेळेस गॅस बंद केलं तरी काही हरकत नाही, कारण गाठी कुटळ्या होतात. जर व्यवस्थित मिक्स करता आलं तर गॅस चालू असलं तर काही हरकत नाही. तर या ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी गुटळ्या होऊ द्यायचं नाही. तर सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की वरतून एखाद चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, कारण या पद्धतीचं पिठलं पोटाला बाधू नये म्हणून चमचाभर वरतून तेल टाकलं की चव छान येते आणि पिठलंसुद्धा पोटाला बाधणार नाही. तर याला मोकळं पिठलं किंवा घट्ट पिठलं असं सुद्धा म्हटलं जातं. नेहमीच्या भाज्या नको असतील, खमंग काही खायचं असेल तर नक्की हे तुम्ही ट्राय करू शकता. तर या ठिकाणी एक पाच मिनिटं वाफून घेतलं की मस्त असं आपलं हे पिठलं तयार. डब्याला देऊ शकता, रोजच्या जेवणासाठी बनवू शकता. साधी सोपी रेसिपी आहे. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.